नमस्कार. आज आपण बोलणार आहोत एका अशा पुस्तकाबद्दल जे मराठी साहित्यातलं एक देदीप्यमान रत्न मानलं जातं. हो, मी बोलतोय वि स खांडेकरांच्या ययाति या महाकादंबरीबद्दल. चला तर मग याच्या जगात एक डुबकी मारूया. बरं, कधी विचार केलाय? खरं सुख, खरी तृप्ती नक्की कशात असते? आयुष्यभर भोगांच्या मागे धावण्यात की काहीतरी त्याग करण्यात? हा एक असा प्रश्न आहे ना जो खांडेकरांनी ययातीच्या अगदी केंद्रस्थानी ठेवलाय. आणि खरं सांगायचं तर हाच प्रश्न आपल्याला या कादंबरीच्या थेट काळजापर्यंत घेऊन जातो. तर कथेमध्ये शिरण्याआधी आपण हे समजून घेऊ की ही कादंबरी इतकी खास का आहे. हे फक्त एक गोष्ट नाहीये, तर मराठी साहित्यातला एक मैलाचा दगड आहे, व्ही स खांडेकरांची एक पुरस्कारप्राप्त अजरामर कलाकृती. तर मग ययाति आहे तरी काय? सोप्या भाषेत सांगायचं तर ही वि स खांडेकरांनी महाभारतातल्या एका कथेला घेऊन लिहिलेली एक जबरदस्त कादंबरी आहे. यात त्यांनी प्रेम, मोह, महत्वाकांक्षा, त्याग अशा आपल्या सगळ्यांच्या आत दडलेल्या भावनांना इतक्या सुंदरपणे उलगडून दाखवलंय की विचारायची सोय नाही. आता येऊया कथेच्या मुख्य पात्राकडे, राजा ययाति. त्याचा मोह आणि त्या मोहामुळे त्याला मिळालेला एक भयंकर शाप. ही गोष्ट आहे एका आदर्श राजाच्या पतनाची, त्याच्या पडझडीची. कथा जेव्हा सुरू होते ना, तेव्हा ययाति म्हणजे एक आदर्श राजा असतो. एकदम सामर्थ्यवान, नीतिमान, सगळं कसं उत्तम. त्याच्या राज्यात प्रजा अगदी सुखी समाधानी असते आणि त्याचा दरारा तो तर सर्वदूर पसरलेला असतो. म्हणजे एकदम परफेक्ट राजा. पण मग अचानक सगळं बदलतं. एका क्षणात, एका शापामुळे सगळं चित्रच पालटून जातं. त्याला अकाली म्हातारपण येतं. विचार करा, तारुण्य, शक्ती सगळं काही अचानक नाहीसं होतं आणि मनातल्या इच्छा तशाच अपुऱ्या राहतात. आता या शापातून सुटायचं कसं? ययाति अगदी हताश होतो आणि याच हताशेपोटी तो एक असा सौदा करतो ज्याची कल्पनाही करवत नाही. तो आपलाच मुलगा पुरू याच्याकडे त्याचं तारुण्य मागतो आणि पुरू तो आपल्या वडिलांच्या सुखासाठी स्वतःच्या तारुण्याचा त्याग करतो. केवढा मोठा त्याग आहे हा! पण खरी गंमत तर पुढे आहे. त्याला तारुण्य परत मिळतं, पण समाधान ते मिळतच नाही. उलट तो एका वेगळ्याच संघर्षात अडकतो, एका खोल असमाधानात. कारण बाहेरून कितीही भोग मिळवले तरी आतली शांती मिळत नाही, हेच तर सत्य आहे. भोग तर मिळाले, पण तृप्ती कोसो दूर राहिली. आणि हीच हीच तर या कादंबरीची खरी शोकांतिका आहे.
ही गोष्ट फक्त एकट्या ययातीची नाहीये बरं का, तर त्याच्या आयुष्यात गुंतलेल्या नात्यांची आणि त्या नात्यांमधल्या भावनिक गुंतागुंतीची आहे. चला, या पात्रांच्या मनात थोडं डोकावून पाहूया. तर ययातीच्या आयुष्यात कोण कोण आहे? सगळ्यात आधी तर स्वतः ययाती, मग त्याच्या दोन पत्नी, एक आहे महत्वाकांक्षी देवयानी आणि दुसरी प्रेमळ शर्मिष्ठा. त्याचा मुलगा पुरू, ज्यानं सगळ्यात मोठा त्याग केला, आणि देवयानीचा प्रियकर कच. या प्रत्येकाची ना एक वेगळीच गोष्ट आहे, वेगळीच दुःख आहेत आणि त्यामुळेच ही कथा अजूनच गुंतागुंतीची आणि खरी वाटते. आणि ही सगळी पात्र एकमेकांमध्ये कशी अडकली आहेत? प्रेम, कर्तव्य, मत्सर या सगळ्याच्या एका भावनिक जाळ्यात. त्यांचे हेच नातेसंबंध या कथेला एक जबरदस्त मानवी चेहरा देतात. ती आपल्याला अगदी आपल्या जवळची वाटायला लागते. पण प्रश्न हा आहे की ही कथा आपल्या मनाला इतकी का भिडते? याचं उत्तर आहे खांडेकरांच्या लिहिण्याच्या जादूमध्ये, त्यांच्या मनोवैज्ञानिक शैलीमध्ये. ते फक्त शब्द नाही लिहित, तर शब्दांच्या पलीकडच्या भावना पकडतात आणि हेच त्यांचं वैशिष्ट्य आहे. त्यांची लिहिण्याची पद्धत बघा. एक तर त्यांची भाषा इतकी काव्यात्मक आहे की आपण कथेत अक्षरशः हरवून जातो. दुसरा म्हणजे ते प्रत्येक पात्राच्या मनात इतकं खोलवर शिरतात की आपल्याला त्यांची घालमेल अगदी स्पष्टपणे जाणवते आणि ह्या सगळ्यातून ते आपल्याला मानवी स्वभावाचं एक सखोल दर्शन घडवतात. आणि या शैलीमुळेच ते मानवी स्वभावाचे वेगवेगळे पैलू इतक्या सहजतेने दाखवतात. देवयानीचा मत्सर असो किंवा ययातीची स्वतःच्याच आत चाललेली लढाई, पुरूचा निस्वार्थ त्याग, शर्मिष्ठेचं निरपेक्ष प्रेम आणि या सगळ्याच्या मुळाशी असलेला तोच एक प्रश्न, खरी आत्मतृप्ती कशात आहे? आता एक महत्वाचा मुद्दा. ही गोष्ट तर आहे पौराणिक काळातली. मग ती आजही आपल्याला इतकी आपलीशी का वाटते? ती आजही इतकी महत्वाची का आहे? चला, हे कोडं उलगडून पाहूया. याचं उत्तर खूप सोपं आहे खरं तर. कारण यातले विषय, महत्वाकांक्षा, इच्छा, नात्यांमधली गुंतागुंत हे कधीच जुने होत नाहीत. काळ कितीही बदलला, जग कितीही पुढे गेलं, तरी आपल्या आतली लढाई, आपल्या मनातले संघर्ष तेच आहेत, नाही का? म्हणूनच ययाति आजच्या समाजासाठी एका आरशासारखी आहे. सुख आणि यशाच्या मागे आपण आज जसे धावतोय ना, त्या धावपळीचं, त्या इच्छांचं अगदी स्पष्ट प्रतिबिंब आपल्याला या कादंबरीत दिसतं. थोडक्यात सांगायचं तर एका समीक्षकाने या कादंबरीबद्दल एक खूप सुंदर वाक्य म्हटलंय. ते म्हणतात, ययाति म्हणजे मानवीतेचं, जीवनाचं आणि आत्मचिंतनाचं सुंदर मिश्रण. आणि खरंच या एका वाक्यात त्यांनी या कादंबरीचं सगळं सारच सांगितलं आहे. तर मग जाता जाता एक प्रश्न स्वतःला विचारून पाहूया की आपण आपल्या आयुष्यात नक्की कशाच्या मागे धावतोय? कोणत्या इच्छा आहेत त्या आणि त्या पूर्ण करण्यासाठी आपण काय किंमत मोजायला तयार आहोत? ह्या प्रश्नाचं उत्तर शोधायचं असेल तर कदाचित ययातीची पानं आपल्याला नक्कीच मदत करतील.